यावर्षी महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे मराठवाड्यात शेतीचं प्रचंड नुकसान झाल्याचं आपण सर्वच पाहतोय. मराठवाड्यात काही दशकांच्या गॅपनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय. कोरडवाहू अल्पभूधारक शेतकरी हे सततच पेचात अडकलेले असतात, त्यात आता मोठी भरच पडलेली आहे. या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात केवळ पिकेच वाहून गेली नाहीत तर शेतातील माती देखील वाहून गेली आहे. घरांमध्ये पाणी साचलंय. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 31 लाख शेतकऱ्यांचे सुमारे 20 लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. घर संसार आज पाण्यात आहेत. हजारो जनावरे दगावली आहेत. शेतकऱ्यांसोबतच शेतमजूरही अडचणीत सापडलेत. शासनाने शेतकऱ्यांना या आपत्तीवर मात करण्यासाठी मदत जाहीर केली आहे. 2215 कोटींची मदत म्हणजे हेक्टरी 8500 रुपयांची मदत जाहीर केली आहे. विरोधी पक्ष हेक्टरी 50,000 रुपयाची मागणी करत आहेत. खरं तर तीही अपुरी आहे. झालेलं नुकसान एवढं मोठं आहे की शेतीची मशागत करण्यास हेक्टरी 1 लाख रुपयेही पुरणार नाहीत. या अशा सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांकडून काही मागण्या पुढे येत आहेत, ज्याचा पाठपुरावा सर्वांनीच केला पाहिजे. पहिलं म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी द्यावी. दुसरा म्हणजे शेती पिकांचे नुकसानग्रस्त क्षेत्राचे पंचनामे तात्काळ करून द्यावेत. तिसरं म्हणजे शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्वरित कारवाई करावी. आणि चौथं म्हणजे शासनाने ज्या निकषांनुसार मदत देणं अपेक्षित आहे ते निकष शिथिल करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. या मुद्द्यावर सत्ताधारी व विरोधी पक्षांनी राजकारण न करता एकत्रित काम करणं आवश्यक आहे. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील व इतर काही नेते चांगलं काम करतायत, पण सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींनी बांधावर उतरून मदतकार्य करायला हवं, कारण जनसेवेसाठीच लोकप्रतिनिधी असतात. तेव्हा शेती आणि शेतकरी जगवण्यासाठी केंद्र व राज्य शासनाने संवेदनशीलता दाखवत पुढाकार घेणं आज आवश्यक आहे. मराठवाड्यातील असंख्य गावांमध्ये आज अतिशय विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. या संकटकाळात बळीराजाला बळ आणि धीर देण्यासाठी आर्थिक मदत तसंच धान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू देण्यासाठी संस्था, संघटना, उद्योजकांनी पुढे यायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर अनावश्यक विकास प्रकल्प थांबवून तो पैसा विना अट या ओल्या दुष्काळाच्या निधीसाठी वळवायला हवा. तुम्हाला या सगळ्या मुद्द्यांविषयी काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.